काय सांगाल बरं, काय भावना तुमच्या?
आमची एकच भावना आहे, जे दोन ऑक्टोबरचा जी आर शासनाने काढलेला आहे त्या जी आरची आम्ही सम सकल ओबीसी समाजाने त्याचे आम्ही दहन केलेलं आहे, जाळलेला आहे तो जी आर आम्ही. कारण आमची एकच इच्छा आहे, कारण आज ओबीसी सकल ओबीसी समाजामध्ये तीनशे पंच्याहत्तर जात जातीचा समावेश आहे, जाती जमाती असतील आणि त्या विचार करा, एक भाकरी आहे आणि एक भाकरी एक आज तीनशे पंच्याहत्तर लोकं खात आहेत, तीच थोडी थोडी. आणि याच्यात जर आज की मोठ्या प्रमाणात असणारा महाराष्ट्रात बहुसंख्येने असला हा मातबर समा मराठा समाज हा जर याच्यात जर आला तर ओबीसी यांच्या पायाखालीच मुंग्यासारखं चिरडून जाईल ना. यांच्या यांना काय येणार आहे? आज यांना आर्थिक निकषावर यांना जे दहा टक्के आरक्षण शासनाने दिलेलं आहे, दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, हा या आर्थिक निकषावरती आहे. मग यांना हे ओबीसीमधूनच का हवं आहे? ओबीसी याच्यासाठी हवं आहे की जे कुठंतरी सर्वसामान्य अठरा पगड जातीचा ओबीसींचा सरपंच होतोय, कुठं झेडपी सदस्य होतोय, अध्यक्ष होतोय, हे सुद्धा यांना ठेवायचं नाही. यांना अजून काही हे ओबीसी समाज हा पारतंत्र्यात घालायचा आहे आणि यांना काय करायचं आहे, याच्यासुद्धा मालक व्हायचं आहे. फक्त आमचं एकच म्हणणं आहे, ओबीसीमध्ये यांचं ताट वेगळं आहे आर्थिक निकषावर, यांचं ताट शासनाने वेगळं करावं आणि ओबीसी त्यांना धडूस घालून देऊ नये, हीच आमची इच्छा आहे.
मग आता ज्या निवडणूक आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी हे केलं जातंय का?
डोळ्यासमोर म्हणा काय म्हणा, कारण कालच्या तुम्ही पाहिलं
ह्या इलेक्शनमध्ये ओबीसी एकत्र येणार.
लोकसभेच्या वेळी लोकसभेच्या वेळी तुम्ही पाहिलं आज असा म्हणजे महायुतीला म्हणजे म्हणजे जी जातीवाद झाला महायुतीच्या वेळेस, त्यावेळेस किती खाली आले महाराष्ट्रात लोकसभेच्या वेळी. आणि विधानसभेला ज्यावेळेस हेच ओबीसी आणि मराठा ओबीसी युद्ध पेटलं, एक ही सकल ओबीसी एक वज्रमुठी एका जागेवर आला आणि आज एवढं मोठं उच्चांक मतदान आज महायुतीच्या पाड्यात टाकलंय. म्हणून आज सत्तेची चव चाकताय जे चाकताय हे महायुती सरकार चाकतंय.
महायुती म्हणतं की आमचा डीएनएच ओबीसीचा आहे, तरी सुद्धा मग ओबीसीतून आरक्षण.
अहो डी एन ए ओबीसीच आहे तर मग तुम्ही असं कसं केलं? मग तुम्ही ज्या वेळेस हा जी आर काढला त्यावेळेस कुणाला विश्वास, ओबीसीच्या कोणत्या नेत्याला विश्वास विश्वासात घेतलं?
त्यांचे आमदार जास्त आहेत ना, दबाव आणला.
माननीय छगनरावजी भुजबळ साहेब हे कॅबिनेटमध्ये आहेत ना, त्यांना तुम्ही जी आर दाखवला का? त्यांना विश्वासात घेतलं का? मग तुम्ही असं कसं आरक्षण दिलं तुम्ही?
मग काही जण म्हणतायत की छगन भुजबळ यांनी या ठिकाणी राजीनामा देऊन यायला पाहिजे होतं, मंत्रिपदावर असताना येऊ नये.
मग जरांगे पाटलाला जे एवढे लोक गेले भेटायला गेले, आंतरवली सराटीमध्ये गेले, ते सर्व राजीनामा देऊनच गेलते का? आज मग जरांगे पाटलाला ज्या वेळेस हे लोक सपोर्ट करायला गेले, यांनी ज्या त्या पक्षातून कोणत्याही पक्षात जाऊ द्या, त्यांनी राजीनामे आपल्या पक्षाचे तिकीट द्यायचे आणि नंतर जायचं होतं. मग आम्ही पण गेलो असतो ना, आम्ही पण आलो असतो राजीनामे देऊन. पण हे लोकशाही संविधान सांगत नाही, संविधान म्हणत नाही. प्रत्येक समाजाला चळवळ करण्यासाठी लोकशाहीच्या मार्गाने हा प्रत्येकाला अधिकार आहे. कुठेही जायचं, भारतामध्ये माणूस हा कुठं जाऊ शकतो, कुठेही सभा घेऊ शकतो. हे पाकिस्तान बांगलादेश नाही आहे. हे संविधानावर चाललेला चालणारा देश आहे हा, बाबासाहेबांच्या संविधानावरचा देश आहे हा.
काही जणांनी विरोध केला होता, बीडमध्ये येऊ देणार नाही असं म्हणले होते.
अहो आलोत ना, आलोत ना. बीड का कुणाच्या बापाची जागदार जागीर आहे का? हा हा बीड जिल्हा अठरा पगड जातीचा आहे. जो जेवढा त्यांचा आहे तेवढाच आमचा पण आहे.
काय वाटतं बरं भुजबळ साहेब आज काय म्हणतील?
भुजब भुज भुजबळ साहेब काय म्हणते ते आपण ऐकणारच आहात.
लक्ष्मण हाके हे सुद्धा येतात
हाके सर जे बोलणार ते आपण सर ऐकणारच आहे. आम्ही त्यांना ऐकायसाठी चालवत ना सर्वांना. मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब असतील, हाके सर असतील, ससाने साहेब असतील, नवनाथ आबा असतील, यांना सगळं सर्वांचं ऐकायसाठीच आम्ही आलो आहेत. आज जे काय ते आम्हाला संदेश देतील ते संदेश घ्यायसाठीच आम्ही इथं आलेलो आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फक्त ओबीसी आणि ओबीसी, एकमेव ओबीसी चालणार.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये.
हो.
पण आता हे जे ओबीसीचं जे आरक्षण आहे भेटतंय, या इलेक्शनमुळेच भेटतंय असं वाटतंय का?
ओबीसीच्या आरक्षणाचा न याचा काही विष विलक्षणचा काय संबंध आहे?
म्हणजे आता जे काही सर्टिफिकेट निघत आहेत ओबीसीचे ते आता त्या जागेवर उभा राहतील ना ओबीसीच्या.
हा हां, मग ते राहते तर मग आम्ही काय ओबीसीचे कमी आहेत का काय? आम्ही पासष्ट टक्के येतं ना, पासष्ट टक्के ओबीसी आहे.
पासष्ट टक्के ओबीसी
पण गाव खेड्यामध्ये ही संख्या आहे का तेवढी?
हो हो.
हो, शंभर टक्के रस्त्यावर नाही पण फाउंडेशनला फिट आहेत.
गाव गावखेड्यामध्ये जि जिथं जास्त धनगर येतं तिथं ते कमी येतं, जिथं ते येतं तिथं माळी समाज आहे.
माळी समाज आहे, वंजारी समाज आहे, धनगर समाज आहे.
प्रत्येक समाज त्यांना टक्कर आहे, प्रत्येक प्रत्येक गावामध्ये टक्कर आहे त्यांना.
शह द्यायला जादा आहे,
येणाऱ्या जिल्हा
जिथं व वंजारी
शह
परिषदला दाखवून देऊ.
बी आहे, माळी बी आहे,
द्यायला जास्त आहे, पण सगळं स्थिर आहे. अठरा पगड जास्त आहे पण जागेवर स्थिर आहे.
अठरा पगड जाते ना,
रस्त्यावर मैदानात नाही पण टायमिंगला शेवटला
रस्त्यावर येणार आता.
लोकशाहीच्या
सिक्स मारायला ऑफिसवर आहे.
लोकशाही मार्गाने रस्त्यावर येणार.
लोकशाहीच्या मार्गातून आम्ही उत्तर देऊ
जिल्हा परिषद
हा, लोकशाहीच्या
शंभर टक्के.
पंचायत समिती हा ओबीसीचा डीएनए.
मार्गात आहे का? हा.
आपण पाहिलं लोकसभेला चित्र वेगळं होतं, विधानसभेला वेगळं होतं. आता या निवडणुकीमध्ये.